राम राम मित्रांनो, मी Amol kolekar patil. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस मला वाटते महाराष्ट्रासाठी हा काळा दिवस होता, कारण या दिवशी बीडमधल्या मसाजोग गावचे जे सरपंच होते संतोष अण्णा देशमुख यांची अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या केली आणि हत्या करताना जे हरामखोर आरोपी होते हे आनंद व्यक्त करत होते. त्यांना कुठल्याही प्रकारचं हत्या करताना प्रायश्चित्त वाटत नव्हतं किंवा कुठलं वाईट वाटत नव्हतं, तर ते हसत होते, एकमेकांना टाळ्या देत होते. कशा प्रकारे आपण ते व्हिडिओ बघितले, फोटो बघितले आणि संतोष अण्णा देशमुख त्यांच्यापुढे जीवाची दया भीक मागत होते. जीव वाचवण्यासाठी ते अगदी जीवाच्या आकांताने ओरडत होते, हंबरडं फोडत होते, तरी देखील त्या आरोपीला कुठल्याही प्रकारचा फरक पडत नव्हता. ते आसुरी आनंद साजरा करत होते. आपण त्या सगळ्या गोष्टी बघितल्या. त्याचं सांगण्याची गोष्ट अशी आहे, म्हणजे पुन्हा हा विषय निघण्याची गोष्ट अशी आहे की ज्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली आणि हत्या करणारे जे आरोपी पार Walmik karad आता सध्या जेलमध्ये, त्या Walmik कराडचा एक साथीदार बाळ्या bala bangar समाजसेवक आहे आणि Walmik karad देखील समाजसेवक होता. बीडमध्ये भरपूर समाजसेवक आहेत आणि याच Walmik कराडचा एकेकाळचा सहकारी bala bangar हा आता Walmik कराडच्या विरोधामध्ये गेला आणि त्यांनी एक सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि या Walmik कराडवरती अत्यंत भयानक पद्धतीचे आरोप केलेले आहेत. विषय फार गंभीर आहे. विषय असा प्रकारचा आहे की dhananjay munde गेल्या दीडशे दिवसापासून गायब होते. त्यांना न बोलण्याचा आजार झालेला, त्यांना डोळ्यांचा न बघण्याचा आजार झालेला, अशा भरपूर त्या संकटांमधून ते आत्ता बाहेर आलेले आहेत. आणि बाहेर आल्यानंतर दुर्दैवाने बीडमध्ये एक घटना घडली. ती घटना उमा किरण त्या क्लासेसमधली होती आणि त्या क्लासेसमध्ये तो पवार आणि दुसरा तो खाटोकर नावाचा एक दोन शिक्षक, नराधम शिक्षक आपण म्हणूया, ज्या शिक्षकांनी त्या क्लासेसमध्ये असणाऱ्या मुलीच्या मुली मुलीसोबत अत्यंत वाईट क्रूर कृत्य केलं आणि आता ती त्यांची शिक्षा भोगायला ते आता जेलमध्ये गेलेले आहेत. या प्रकरणावरती त्या पवार असणारा शिक्षक हा संदीप क्षीरसागर यांच्या अत्यंत जवळचा आहे असं फोटो वगैरे सगळे समोर आले आणि त्याच्यानंतर दीडशे दिवस गायब असणारे dhananjay munde मग मग मात्र ते आक्रमक पद्धतीनं त्यांनी पत्रकार परिषद घेतली, सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि सगळ्या गोष्टींना त्यांनी वाचा फोडायला सुरुवात केली. चांगली गोष्ट आहे, एका लोकप्रतिनिधीनं जागृत राहणं फार अतिशय चांगली गोष्ट आहे. त्या पवार आणि खाटोकरनी ज्या मुलींचं आयुष्य बर्बाद करायचं जे काम केलं आहे अशा नराधमांना फासावरती लटकवलं पाहिजे, आपलीही मागणी आहे. पण हे सगळं करत असताना dhananjay munde ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीवरती आरोप करतात त्यावेळेला त्यांच्याकडे देखील एक बोट उभं राहतं की ज्या संतोष देशमुखांची गेल्या आठ महिन्यापूर्वी हत्या झाली, त्या हत्या झाल्या हत्या करणाऱ्यांपैकी एक आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे अजूनपर्यंत फरार आहे. तो आरोपी कुठे आहे याचं dhananjay मुंडेंनी उत्तर द्यावं. का उत्तर द्यावं? ज्या dhananjay मुंडेंचा अत्यंत जवळचा व्यक्ती हा Walmik karad होता आणि Walmik कराडच्या अत्यंत जवळ व्यक्ती हा कृष्णा आंधळे होता.
त्यामुळं पक्षाचे कार्यकर्तेच होते तेही, त्यामुळं त्यांनी तो कुठं फरार झाला हे dhananjay munde साहेबांनी सांगायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ते दीडशे दिवस कुठे गायब झालेले, का बोलत नव्हते, मीडियाशी का संवाद साधत नव्हते, त्यांच्यावरती होणाऱ्या प्रत्येक आरोपाचं उत्तर ते देणं का टाळत होते, ह्याच्या संदर्भातलं देखील त्यांनी बोललं पाहिजे, दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे जनतेला. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, की माझं ठेवायचं झाकून, तुमचं बघायचं मी वाकून, अशा प्रकारचं हे राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. धुतलेल्या तांदळाचा तर कुठलाही नेता नाही, सगळ्या जणांचे हात बरबटलेले आहेत, म्हणून तर एकमेकांच्या पक्षामध्ये कुठल्याही कारणा नसताना उड्या मारतात ना, समोरच्याने जर चावी फिरवली की. असो, आता जो bala bangar आहे ह्यांनी काय आरोप केलेत ते फार भयानक आहेत. एकेकाळी Walmik कराडचा सहकारी असणारा bala bangar यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मी ज्यावेळेला दिल्लीमध्ये होतो, संतोष अण्णा देशमुखांची हत्या घडायच्या काही दिवस आधी, त्याच्या एक वर्षापूर्वी बाळा बांगरनी Walmik कराडचं साथ सोडली आणि bala bangar हा त्या ठिकाणी शिक्षण संस्था चालवतो अशा प्रकारची माहिती समोर आली. आणि बाळा बांगरला दिल्लीमध्ये असताना Walmik कराडनी माणसं पाठवली दिल्लीमध्ये आणि बाळा बांगरला सांगितलं की आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणार आहे आणि त्या हत्यामध्ये बाळा बांगरचं नाव आम्ही लावणार आहे. कारण ते बीडमध्ये फार कॉमन आहे, कोणाची कोणावरती केसेस टाकणं, कोणावरती खोट्या बलात्काराच्या केसेस टाकणं, कोणावरती विनयभंगाच्या केसेस टाकणं, ॲट्रॉसिटी टाकणं, क्षुल्लक गोष्टी आहेत ह्या सगळ्या. कारण त्यावेळेला Walmik karad हा Beed जिल्ह्याचा सुप्रीम होता, जिल्हाधिकारी वगैरे सगळे त्यांच्या खाली असं चहा प्यायला बसत होते, इतका मोठा तो डॉन बनलेला त्या वा Beed जिल्ह्याचा दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या काळामधला bala bangar असं सांगतात. आणि त्याच्यानंतर बाळा बांगरला त्याच्या आईला, bala bangar यांच्या आईला जेलमध्ये टाकली, कारण त्यांना शिक्षण संस्था आपल्या ताब्यामध्ये पाहिजे होत्या. आणि आत्ता bala bangar यांनाही जेलमध्ये टाकलेलं, परंतु ते जामिनावरती आता एक दोन महिने झाले बाहेर आलेत. बाहेर आल्यानंतर त्यांनी महादेव मुंडे, आपल्याला माहिती आहे की ते एक बिचारी महादेव मुंडे यांच्या पत्नी दोन मुलांना घेऊन संतोष अण्णा देशमुखांचं जे प्रकरण सुरू होतं त्यावेळेला ते एस पींना जाऊन भेटत होत्या, बाकीच्या सगळ्या नेत्यांना जाऊन भेटत होत्या, परंतु त्या महादेव मुंडेंच्या पत्नीला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. आणि महादेव मुंडेंच्या हत्येबद्दल एक धक्कादायक खुलासा किंवा महत्त्वाची घटना किंवा बाब सांगितली ह्या bala bangar यांनी. त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेला बाळा बांग महादेव मुंडे यांची हत्या झाली त्यावेळेला ऑफिसमध्ये Walmik karad बसला होता आणि महादेव मुंडेच्या रक्ताचा आणि त्याच्या शरीराचा एक मांसाचा तुकडा ऑफिसमध्ये घेऊन आ, आल घेऊन आले होते ते मारणारे लोक, आणि ते Walmik कराडला दाखवलं आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुखांना मारणारे ते सगळे आरोपी आसुरी आनंद घेत होते, त्या रक्ताचा तुकडा आणि त्या महादेव मुंडेंच्या शरीराचं मांस बघून Walmik karad हा आसुरी आनंद घेत होता. आणि त्याच्यानंतर मग त्या सगळ्या आरोपींना शाबासकी वगैरे दिली, त्याच्यानंतर ते निघून गेले. अशा प्रकारचा धक्कादायक आरोप हा bala bangar यांनी केलेला आहे. विषय असा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळे अजून फरार आहे. dhananjay munde आता दीडशे दिवसानंतर बाहेर आलेत, परंतु त्यांनी अजूनपर्यंत Walmik karad यांच्यावरती कुठली कारवाई झाली, कारण Walmik कराडची संपत्ती अजूनपर्यंत जप्त झालेली नाही. आज स्वतः संतोष अण्णा देशमुखांचे बंधू जे dhananjay deshmukh आहेत त्यांना मीडियासमोर येऊन एक अनाऊन्समेंट करावी लागली, जोपर्यंत म्हणजे कृष्णा आंधळेला तुम्ही तात्काळ अटक करा, नाहीतर मला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, मला वेगळं काहीतरी करावं लागेल. हे एका घरातल्या भाऊ गेलेल्या भावाला बोलावं लागतं. हे गृह मंत्रालयाचं किती मोठं अपयश आहे आपल्याला बघायला मिळेल. Walmik karad असेल, bala bangarने जे काही आरोप केलेले असतील ते धनंजय आपले ते महादेव मुंडे असतील आणि संतोष अण्णा देशमुख असतील, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं? अजूनपर्यंत Walmik कराडला का कुठली शिक्षा झालेली नाही आहे? जे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले की सहा महिन्याच्या आतमध्ये आम्ही या सगळ्या संतोष अण्णा देशमुखांच्या आरोपींना जेलमध्ये टाकू, त्यांना त्यांच्यावरती कडक शिक्षा करू, त्यांना देऊ, परंतु सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला असला तरी अजूनपर्यंत या सगळ्या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे हा सापडला देखील नाही आहे. त्याच्यावरती कारवाई करायची गोष्ट फार लांबची आहे. दुसरी गोष्ट, अजूनपर्यंत त्या Walmik कराडच्या कुठल्याही प्रकारची संपत्ती ही जप्त केली जात नाही आहे. चार चार हजार कोटी रुपयांच्या संपत्ती असणाऱ्या दावा हा सुरेश धस यांनीच केलेला, ज्या सुरेश धसांचं सरकार आहे सध्या भाजपचं महाराष्ट्रामध्ये. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे की अजूनपर्यंत Walmik कराडला कोणी पाठीमागून वाचवतंय का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.